आई,
हा
मी तुझी योग्यता ओळखतोय. तुला जर का माझी योग्यता कळली नसेल तरी तुझी योग्यता ओळखतोय, तुझं तत्व ओळखतोय.
हम्म
आधी माया, आदी शक्ती माया, त्या मायेनं साऱ्या जगाला व्यापलंय. त्या मायेला मी ओळखतोय. म्हणून आज हे अहंकाराचे तुझे बोल. अहंकार तुम्हा देवाचा झालाय. मग आज हा मच्छिंद्र युद्ध थांबवून तुझ्या बाबतीत प्रतिज्ञा करतोय.
प्रतिज्ञा माझ्या बाबतीत ऐकूया पण हा
हो, होय. माये, आई, गर्वाला जर का तू या नाथांची निर्वत्सना केली असती तर या मच्छिंद्राचे शब्द आहे, एक ना एक दिवस तरी या मायेला मी माझ्या पायाशी नमवीन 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 म्हणजे त्यावेळी मच्छिंद्र हे नाव सांगेल.
हा धन्यवाद. तुझी प्रतिज्ञा ऐकून माझं माझी मान उंचावली. याला कारण काय माहितीये?
हम्म
आज माझी ओळखी, माझं तत्व तुला माहिती असून सुद्धा आज माझ्या बाबतीत तू प्रतिज्ञा केलीस की हे जगन्माता आदिमाया आदिशक्ती पार्वती माते, एक ना एक दिवस तुला झालेला अहंकार, तुला झालेली ही घमेंड, ज्या दिवशी तुला मी वश करेन तो दिवस कदाचित तुझ्या जीवनात सोन्याचा दिवस असेल, पण तुझ्या प्रतिज्ञेला प्रतिप्रतिज्ञा मुळीच करणार नाही.
होय. हम्म शाबास.
याला कारण काय माहितीये?
हम्म
ज्यावेळी इथं आले त्यावेळी माझ्या मुखातून शब्द निघाले, अवतीभोवती तुझ्या तेजमय वलय मला जाणवलं, म्हणूनच तुझ्या प्रतिज्ञेला प्रतिप्रतिज्ञा नाही. पण एक गोष्ट जाताना सांगून ठेवते ती निराळी,
काय ते
ज्या दिवशी तू मला वश करशील, तुझ्या मुठीत तुझ्या तालावर मला नाचवशील, त्या दिवसाची ही पार्वती माता वाट पाहते, वाट पाहते.
आधी माये, आणि तुझ्या शब्दानं तुला मी बोलू नये, पण नाविलाज माझा, कारण तुम्ही देवात चुकता तिथं माझा काय दोष? कलियुग कलियुग म्हटल्यानंतर जर का वृंदेच्या शापानं देव दगड झाले, त्या देवतांवरील मानवाची श्रद्धा कमी झाली तर तुमचं देवपण कुठं राहील? म्हणून आम्ही आहोत. तुमच्या मोठेपणासाठी आम्ही जगतो, तिथं आज आमची किंमत तुम्हाला कळत नाही. हा तुम्हाला देवताला झालेला गर्व, आणि तोच गर्व तुला एक ना एक दिवस तरी माझ्या मुठीत मी ठेवणारच. आणि ती प्रतिज्ञा सत्य.
करण्यासाठी जय अलख निरंजन निघालो.
काही गडबडीने निघाला कुठं?
हा, हे त्रैलोक्यवंद्य पुरुषा, हे त्रिकालज्ञानी, नमस्कार.
हा, परमेश्वर सदैव सुखी ठेवील असा मंगलमय आशीर्वाद.
भविष्याच्या उदरात काय लपलंय हे सहज हुडकून काढण्याची शक्ती आपली.
अगदी बरोबर आहे,
मी कुठं जातोय मला विचारतात.
कारण इथं जो प्रसंग घडला तो सारा प्रसंग या नारदानं जाणलेला आहे.
होय ना? मग नारदा, मी केलाय ते योग्य की अयोग्य?
हा, तुम्ही केला ते योग्यच आहे आणि म्हणूनच तुम्ही केलेली प्रतिज्ञा, ती प्रतिज्ञा तुमची तुम्हाला सत्य करायची आहे.
होय ना? हा, आणि म्हणून याच्या पुढील मार्ग
होय ना? याला मार्ग आहे ना, यावेळी तुम्हाला मार्गदर्शन मी करणार आहे आणि त्या मार्गाचा आचरण तुमच्या जीवनात जर का तुम्ही आणला असाल तर तुम्ही केलेली प्रतिज्ञा तुमची सत्य होणार आहे.
काय? हा. मग चालेल, आपला अनुभव आपल्या शब्दाच्या बाहेर मी केव्हाही नाही.
मग ऐका म्हणतोय, काले अस्त्र, त्या काले अस्त्राची प्राप्ती जर का तुमच्या जीवनात जर का तुम्हाला झाली असेल तर तुम्ही केलेली प्रतिज्ञा तुमची सत्य होणार आहे.
काली अस्त्र, आणि ते काली अस्त्र जर का मला मिळालं असेल तर मला माझ्या प्रतिज्ञेला साथ मिळेल.
हो, नक्कीच मिळणार आहे.
तर ते कसं सापडणार?
एकच आज देवदेवतांची संघर्ष करून आज ते विश्रांती घेत आहे. ते कुठं माहितीये का?
कुठं?
कुडाळ गावी. कुडाळ गावी अडूळ गाव आहे आणि त्या अडूळ गावाच्या डोंगरावर तेच काले अस्त्र आज निद्रिस्त आहे.
कुडाळ गावी, अडूळ गाव.
त्या ठिकाणी ते विश्रांती घेत आहे.
जय अलख निरंजन. वा, चांगलाच मार्ग दाखविला. कुडाळ गाव, कुडाळ गावात अडूळ गावी.
हो,
जय अलख निरंजन.
आशीर्वाद.
तुझी माया तुझी काया, बाजार सगळा
आहे
सगळा अलख निरंजन, अलख निरंजन.